राज्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा. या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी सिल्लोड. आवक झाली बघा सहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला सिल्लोड बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी दौंड. आवक झाली बघा फक्त बारा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे माजलगाव. आवक झाली बघा फक्त आठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय माजलगाव बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी भोकर. आवक झाली बघा चार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय भोकर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी करमाळा. आवक झाली बघा फक्त एक क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो हरभऱ्याला करमाळा बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झाले बघा फक्त तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला पाच हजार चारशे तेरा रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमळनेर. आवक झाले बघा शंभर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला अमळनेर बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो गंगापूर. आवक झाली बघा फक्त नऊ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे एकवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय गंगापूर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा चाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय तुळजापूर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे भंडारा. आवक झाली बघा तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.